नमस्कार, अ, आज आपण आलेलो आहोत शिवपार्वती केटरर्स व जलेबी सेंटर गणेश रासकर अ, यांच्या दुकानावरती. अ, त्यांचा अ, जिलेबीचा गाडा आहे आणि जिलेबीच्या गाड्यामधून ते आपल्या अ, जे काय त्यांचं दररोजचं ग- खर्च आहे, त्यांच्या कुटुंबाला लागणारा खर्च आहे, तो आपल्या जिलबीच्या या अ, दुकानावरती भागवत असतात. तर आता आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार,
नमस्कार गणेश सर.
मी गणेश रासकर.
हां हां.
गेले पाच वर्ष झालं मी या क्षेत्रात उतरलेलो आहे.
हम्म, हम्म.
लॉकडाऊन झाल्यापासून.
हां, लॉकडाऊनपासून तुम्ही उतरलाय, बरोबर.
हा. अं, बऱ्यापैकी रिस्पॉन्स क्वालिटी असल्यामुळं इन्कम बरा आहे, व्यवस्थित घर चालतंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता आपल्या इथं अ, महाराष्ट्रामध्ये बहुतेक करून राजस्थानीच जिलेबीवाले आहेत, बरोबर आहे की नाही?
हां
पण त्याच्यातून तुम्ही एक महाराष्ट्रातला इथलं स्थायिक आहात आणि जिलेबीचा गाडा चालवताय, कसं काय, म्हणजे काय, कसा रिस्पॉन्स कसा असतो तुम्हाला?
हां. रिस्पॉन्स आता क्वालिटीवर डिपेंड राहतो नाही का,
हम्म, हम्म.
तर पण आपण क्वालिटी मेंटेन ठेवतोय सगळी व्यवस्थित, स्वच्छता वगैरे, त्यामुळे रिस्पॉन्स चांगला आहे आपल्याला.
हां, रिस्पॉन्स चांगला आहे, बरोबर.
हां.
हा, किती वाजता गाडा लावता तुम्ही हा?
सकाळी आठला लावतो,
हम्म, हम्म.
संध्याकाळी नऊ साडेनऊ पर्यंत असतो.
सकाळी आठ ते संध्याकाळी साडेनऊ पर्यंत लावता तुम्ही. आणि तुमचा जो काय आहे का नाही दररोजचं रुटीन, म्हणजे आदल्या दिवशी काय करता तुम्ही, म्हणजे पिठाचं वगैरे काय?
आदल्या दिवशी काय मुरण असतं का नाही आपलं, त्या जे परंपरा आली पहिल्यापासून, आंबवण लावायचं, तयार करायचं, कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही त्यात, काय नाही, काय नैसर्गिक.
हां हां. हम्म. हां हां. म्हणजे नॅचरल पद्धतीने, हां, नैसर्गिक पद्धतीने.
हां,
हां. आ, त्याच्यानंतर नी तेल असेल, सगळं असेल, म्हणजे ते पूर्ण प्युअरच वापरता सगळं तुम्ही.
प्युअर प्युअर सगळं.
हां हां हां. आणि दररोज किती किलो माल लागतो तुम्हाला?
ऑर्डरवर डिपेंड राहतं जास्त.
हम्म.
कधी कधी शंभर किलोची ऑर्डर बसते, तसं रेग्युलर वीस पंचवीस तीस किलो.
बरोबर. हां हां, बरोबर. म्हणजे रेग्युलर तीस किलो. जलेबीच्या दुकानावरती काही कस्टमर आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या अं, मालाबद्दल. तर अं, नमस्कार. अं, कधीपासून जिलेबी नाही त्यांच्याकडनं तुम्ही? म्हणजे तुम्ही साधारणपणे यांनी दुकान टाकल्यापासून जिलेबी घेऊन जाताय तुम्ही यांच्याकडनं. हं, कसं काय क्वालिटी यांची?
चांगली, स्वच्छता चांगली आहे आणि गरम गरम असते.
हा, अजून गरम गरम असते. अजून काय सांगाल?
काय नाही, लहान मुलांना आवडते, त्यांना पण आवडते.
हां हां हां, बरोबर बरोबर बरोबर. हे पहा, असं एकदम अ, स्वच्छ माल आहे आणि बरीच लोक येऊन इथं अ, जिलेबी खरेदी करतात, आपण पाहिलं जाता.
घे की बाळा घे. हे बा इथं असं पीठ असतं, हे बा इथं असं पीठ असतं. हे हे काय म्हणायचं ह्याला? मुरवण म्हणायचं का?
मैदा मैदा लावलेला मैदा.
मैदा म्हणायचं ह्याला, बरोबर. लावलेला मैदा. हा, हे फडक्यात घेतलं ते, बरोबर ना?
हा, कापड.
काप कापड म्हणायचं त्याला. तेला म्हणजे हे आपल्याला दररोज तेल नवीन घ्यावं लागत असेल, खरं नवीन घ्यायचं तेल लागल लागल असं टाकायचं.
लागेल असं टाकायचं, डबा टाकायचं.
हां, हात दुखतो का हो तुमचा इथं करून करून दिवसभर?
सवय लागली त्यामुळे.
सवय लागली ना, बरोबर.
पण आता आम्हाला सवय लागली, आम्ही हिरबळ हिरबळ म्हणलं तरी उभा राहतो.
हां, काय म्हणताय मावशी?
सवय लागली आम्हाला, आम्ही हिरबळ करतो दोघंच महिला आपलं हिरबळ उभा राहतो.
बरोबर, कष्ट करायचं म्हणल्यावर पैसे, क- घर चालवायचं म्हणल्यावर काहीतरी केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? तुम्हाला म्हणजे असं कधीही वाटत नाही की बा आपण अं, चुकीचं करतोय काहीतरी, पण चांगलं आहे, कष्ट करून कमावतोय आपण, बरोबर आहे का नाही?
कष्ट होत असतो.
आणि बाह्याला बाह्याला ला लाज वाटते कधी आपल्याला, हे बाबा धंदा करतोय आपण?
नाही नाही.
हा, कधीच लाज वाटत नाही. हे पहा, हे आज एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने कसं टाकलंय बघू आपण आता. म्हणजे राजस्थानी पद्धतीने अं, जिलेबी अशी वाटते मला ही. तेलात तापून द्यायची, मग एकदम कडक करायची का नाही? आता उलटायची तिला. आणि स-, स-, संध्याकाळच्या टायमिंगला लय गिराईक येत असेल का नाही?
हो.
ह्या टायमिंगचं गिराईक चालू होतं तुमचं. कसं आहे, अं, काहीतरी व्यवसाय केला पाहिजे, बरोबर आहे का? स्वतःचा व्य-, व्य-, व्यवसाय असला म्हणजे स्वतःचा राजा असतो का नाही आपण?
हा,
म्हणजे कोणाच्या प-, महिन्याला भर प-, काम करायचं आणि पगारासाठी अवलंबून राहायचं तसं नाही.
गरज नाही.
किती पण व्यवसाय वाढ वाढवू शकतो आपण आपला. ही मराठी माणसाला समजलं पाहिजे. काय म्हणायचं तुम्हाला?
नक्कीच नक्कीच समजलं पाहिजे.
बरोबर आहे का नाही? आपला स्वतःचा व्यवसाय जर असेल तर आपण काय म्हणायचं आज मावशी तुम्हाला?
स्वतःचा व्यवसाय पाहिजे. हा, मग काय, आपल्या आपल्याला पैसा, ताजा पैसा आला.
हां, ताजा पैसा आहे दररोजचा, बरोबर आहे का नाही? आणि हे बघा इकडं आता ह्याला काय म्हणायचं?
पाक, साखरेचा पाक.
पाक आहे हा, पाक, साखरेचा पाक आहे हा. हे पहा, हे असं आता, अ, झाली बऱ्यापैकी. आता ह्याची साईज एवढी ठेवायची ना का मोठी करायचं?
एवढी
साईज एवढी ठेवायची ह्याची, म्हणजे जशी नाही नाही पण लोकांनी सांगितलं की बाबा आम्हाला मोठी पाहिजे, मग
एवढीच एवढीच राहते.
हा, तशी बनवून भेटते ना.
हा, मग भेटते.
ते भेटते ना बनवून?
हो हो, थोडं एखाद्या म्हणजे अशी कुणाला जाड
हां हां हां
काय होतं, जेवढी साईज छोटी ठेवल का नाही तेवढं
लागते.
हां हां साईज छोटी ठेवले.
कडकपणा जास्त. घरी नेली शिल्लक राहिली तरी व्यवस्थित राहते नाही.
हां हां पण असं म्हणतात की अं, मुरलेली जिलेबी चांगली लागते खायला दुसऱ्या दिवशीची. हं?
आणि आपलं एक वैशिष्ट्य आहे, आज नेलेली जिलेबी तुम्ही उद्या खाऊ शकता, कडक राहते.
हं. कडक राहते. हां, हे पहा इकडं असे पाकात टाकले, पाकातून गरम गरम जिलेबी अं, चिक ह्याच्यावरती काढली आहे बघा, झाऱ्यावरती काढली आणि ही पडलं मावशी. हे बघा, ह्यांच्या त्या असणाऱ्या स्ट्रेमध्ये ठेवलेली आहे. आपण जर स्ट्रे बघितला तर पूर्ण काचेचा स्ट्रे आहे.
किती पाहिजे? किती दहाचे?
व्हिडिओ बनवता काय?
हा व्हिडिओ कस काय जिलेबी कस काय असते यांची?
खूप छान आहे.
हा कधी बसणे घ्या बाय, कधी बसून जिलेबी खातो यांच्याकडे सांगा की.
हे सांग.
चांगले चांगले लागते का तुम्हाला? हे पहा, इकडं असं जिलेबी खातात. हो या की इकडं या, बसा बस बस. हे पहा इकडं असे कस्टमर येतात जिलेबी घ्यायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब.